आपल्या देशाचे नेते आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब, आमच्या मार्गदर्शिका आदरणीय ताईसाहेब, आपल्या लोकसभा मतदारसंघाचे नूतन खासदार आणि सोलापूर जिल्ह्यातून महिला खासदार म्हणून प्रथमच मान मिळवलेल्या आपल्या सर्वांच्या लाडक्या आदरणीय प्रणीताई शिंदे, सगळ्यांचं नाव घेत नाही, चुकून कोणाचं राहिलं तर थोडा अडचण येते. आदरणीय व्यासपीठ, जमलेले माझे सर्व सहकारी बंधू, आता प्रत्येकाने आपलं आपलं मनोगत व्यक्त केले. ताईंचा निकालाच्या जेव्हा सुरुवात झाली होती, पहिला दोन फेऱ्यामध्ये आपण मागं होतो. मी त्यावेळेला टीव्ही बंद करून बसलो, आता काय आपलं काय खरं नाही म्हणून. आणि सगळ्यांनीच तसं केले असतील, एकमेकाला फोन करायला. पण नंतर जेव्हा सुरुवात झाली, ताईंचा लीड दोन हजार, पाच हजार, दहा हजार, वीस हजार, एकवीस हजार, पन्नास हजार, त्यावेळेला लोकांचे मला परत फोन यायला चालू केले, ताईंचा लीड वाढतोय, सगळ्या मतदारसंघामध्ये ताईचं खूप मोठा लीड मिळतोय. तेव्हा जेव्हा जीव आला की ताईंनी सगळ्यात सोलापूर जिल्ह्यामध्ये, सोलापूर महाराष्ट्रामध्ये एक दोन सीट सोडलं तर तिसरा विजय म्हणून ताईचा डिक्लेअर झाला. त्यावेळेला अनेक महाराष्ट्रात अनेक लोक मला फोन करत होते, कारण काय खरा निकाल मी सांगणार होतो त्यांना. महाराष्ट्रातले मी आमदार असल्यामुळे सगळ्या महाराष्ट्रामध्ये संबंध होते. त्यावेळेला प्रत्येकाने मला फोन करणार, ताईंचा लीड किती आहे, पण लीड विचारू नका, विजय झाले, आपली निवडणुकीची तयारी सुरू झाली, असं आम्ही त्यावेळेला सगळ्यांना सांगतो. आश्चर्य वाटत होतं सगळ्यांना, कारण का याच्या पूर्वीच्या दोन निवडणुका आपल्याला असंच वाटत होतं की आपण निवडून येतो निवडून येतो, पण महाविकास आघाडीने अतिशय प्रामाणिकपणे सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलं आणि ताईंना निवडून आले. आता प्रत्येकाचं मत इथं महत्वाचं आहे, कुठं लीड मिळाला कुठं नाही मिळाला हा महत्वाचा भाग नाही आहे. एक मत पण महत्वाचं आहे. आपल्याच महाराष्ट्रातला मुंबईतला एक खासदार बेचाळीस मतांनी पडले आहे, म्हणजे मताला किती महत्व असतं हे त्यातून आपल्याला लक्षात यायला पाहिजे की प्रत्येकाने मतदान करत असताना आपण मतदान सगळ्यांनी करून घ्यायला पाहिजे. अशा पद्धतीचं एक काही कोणत्या मताधिकारी निवडून आला तो भाग वेगळा आहे, पण मतदानाला किती महत्व आहे हे अतिशय महत्वाचं आहे. आपण सगळ्यांनी एकजुटीनं एकमतानं सगळ्यांनी प्रयत्न केला, पण सगळ्यात श्रेय मोठं आहे ते खासदार प्रणीती शिंदेचं सगळ्यात श्रेय मोठं आहे, कोणाचं मोठं नाही. त्यांनी जे सुरुवात केली.
प्रणितीताई तुम आगे बढ़ो.
आपल्या लोकसभा मतदारसंघातल्या आठशे ते आठशे गावं पूर्ण केली. एका दिवसात वीस वीस गावं, बावीस बावीस गावं, सकाळी नऊ वाजता निघाले, रात्री दहा अकरा बारा वाजता यायचं आणि परत सकाळी नऊ वाजता निघायचं. आणि जसा प्रसंग येईल तसं, जसं परिस्थिती येईल तसं प्रत्येकाला ते फेस करत गेले, प्रत्येकाला संघर्षाला पुढे जाण्याचा प्रयत्न केले. खरं तर त्यांचा एक लेडीज म्हणून, एक मुलगी म्हणून त्यांचा आपल्याला सगळ्यांना कौतुक पाहिजे. धाडसानं मुलगी आपल्या सोलापूरला खासदार आपण निवडून दिला. खूप धाडसाची भूमिका त्यांनी घेतली. ते अतिशय आपल्याला कौतुक करायचं. कुठेही जायचं, कधी समोरचा रागाला आला तर त्याला बोलायचं, त्याच्याशी विचारायचं, त्याच्यावर विचार विनिमय करायचं, ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करायचा. कुणाला मध्यस्थी नाही, कुणाला काय नाही, स्वतः फेस करायचं. आणि अशा पद्धतीने प्रणितीताई आपल्या लोकसभेचे खासदार म्हणून निवडणूक आले. आपण सगळ्यांनीच मदत केला, आपण सगळ्यांनी सहकार्याची भूमिका केली, आपण सगळ्यांनी प्रामाणिकपणे काम केलं. आणि ताई आज सगळ्याला अक्कलकोटला झालं, मंगळवेढा झालं, पंढरपूरला झालं, दक्षिण सोलापूर तालुक्यातल्या सर्व सभासदांचा आभार मानण्यासाठी यांनी बोलवले. आणि सगळ्यांनाच आपण आभार मानूया आणि सगळ्यांना एक कृतज्ञता आपण व्यक्त करू आणि पुढच्या कामाला आपल्याला सुरुवात करायची. ताईंचं अधिवेशन मला वाटतं पुढच्या आठवड्यात आहे, त्यांचा शपथविधी त्यावेळेला होईल. त्यानंतर परत त्यांचं अधिवेशन संपल्यावर आपल्या सोलापूर शहरामध्ये लोकसभेच्या शहरामध्ये निश्चितपणे जोरात काम करतात. दुर्दैव हेच आहे आपल्याला की अजून एक तीस जर खासदार देशामध्ये आले असते, तीस खासदार, तर ताई कॅबिनेट मंत्री म्हणून झाले असते. आपला रेकॉर्ड ब्रेक झाला असता, शिंदे साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून गेले असते. तीस खासदाराची गरज होती. पण एवढं नक्की सांगतो की पुढच्या वेळेला तीस खासदार आणि आपलं काँग्रेस आणि आपलं महाविकास आघाडीचे सरकार येईल आणि प्रणितीताईला आपण पाच वर्षानंतर परत निवडून देऊया आणि कॅबिनेट मंत्री म्हणून काढू, त्यांना पाठवून देऊया. आणि कदाचित मध्ये आधी पण जातील, नितीश कुमार काय करतील सांगता येत नाही. आपलं नशीब आहे थोडं आणि ताई पण नशीबवान आहे, त्यामुळे काय विषय नाही. परत एकदा ताईंना शुभेच्छा देऊ, आपल्या सगळ्यांचा आभार मानतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.